इंग्लंड दौऱ्यानंतर टीम इंडिया कधी मैदानात परतणार? तर संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सामने कोणाविरुद्ध होणार आहेत, सामने कोणत्या ठिकाणी होणार आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाच कसोटी सामन्यांची मालिका जिंकून भारताने इंग्लंड दौऱ्याचा शानदार शेवट केला. इंग्लंड दौऱ्याचा थरारक शेवट भारताने ओव्हल टेस्टमध्ये 6 धावांनी विजय मिळवत आणि पाच कसोटी सामन्याच्या मालिकेला 2-2ने बरोबर रोखलं. या ऐतिहासिक विजयासह टीम इंडियाचा इंग्लंड दौरा संपला असून आता सर्वांचे लक्ष आता आगामी एशिया कप 2025वर केंद्रित झालेलं आहे. तर एशिया कप कोठे होणार आणि केव्हा खेळणार टीम इंडिया? तर यावर्षीचा एशिया कप T20 फॉर्मॅटमध्ये खेळला जाणार असून त्याचं आयोजन UAEमध्ये होणार आहे. स्पर्धेला सप्टेंबरमध्ये सुरुवात होणार असून भारत आपला पहिला सामना 10 सप्टेंबर रोजी यजमान UAE विरुद्ध खेळणार आहे. भारताचे एशिया कपमधील संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर 10 सप्टेंबरला भारत विरुद्ध युनायटेड अरब अमिरात अबुधाबीच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. 14 सप्टेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान दुबईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. 19 सप्टेंबरला भारत विरुद्ध ओमान अबुधाबीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर टीम इंडिया यंदाही गतविजेता म्हणून एशिया कपमध्ये उतरणार आहे. 2023मध्ये त्यांनी श्रीलंकेला हरवून विजेतेपद पटकावलं होतं. यंदा पुन्हा एकदा चॅम्पियन बनण्याच्या उद्देशानं भारत मैदानात उतरेल हे नक्की फिक्स असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत यावर्षीचा एशिया कप आपल्या खिशामध्ये घालेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.